ब्लाऊजच्या अंगावरचे माप घेताना त्याच्या अगोदरचे स्टेप बाय स्टेप माप कसे लिहून घ्यायचे ते दाखवते. सर्वप्रथम मापे, पहिलं ब्लाऊजची पूर्ण उंची, मागील बाजू. दुसरं छाती घेर, तिसरं कमर घेर, चौथं बाही लांबी, पाचवं बाही घेर, सहावं काख घेर, सातवं पुढील गळा, आठवं मागील गळा आणि नववं शोल्डर. अशा पद्धतीने मापे कसे घ्यायचं ते लिहून घ्यायचं आणि त्यानंतर मेजरमेंटनी ह्याच्या पुढे मापे लिहत जायचं.